सर्वांना सविनय जय भीम. आज आपण पूर्ण भारत देशामधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी अशा पवित्र अशा चैत्यभूमीवर आपल्या भारत देशातून सर्व अभिवादन आले आहेत. तर माझी इथल्या युवकांना विनंती आहे की जशी महानगरपालिकेने आपल्याला सर्व सोयीसुविधा दिलेल्या आहेत, तसंच आपल्या युवकांचा एक अ, महानगरपालिकेला सहकार्य करण्यासाठी आपल्या युवकांनी पुढाकार घेतला पाहिजे. आपली अ, चैत्यभूमी स्वच्छ चैत्यभूमी हा उपक्रम आपण युवकांनी राबवला पाहिजे. तर माझी सर्व युवकांना विनंती आहे, आमच्या सचिनभाई मोहिते मुंबई अध्यक्ष यांच्या आदेशानुसार एक स्वच्छता अभिया अभियानामध्ये माझी व- भूमी चैत्यभूमी स्वच्छ चैत्यभूमी या अभि अभियानामध्ये युवकांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतला पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि बाबासाहेबांनी ज्या बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तर तो अधिकार आपलं मतदान योग्य उमेदवाराला आपलं मतदान देऊन अ, भारतीय लोकशाहीला जागृत ठेवण्याचं आपल्याला कार्य करायचं आहे. सर्वांना जय भीम.